बहीण भावाच्या नात्यातला आवडता सण म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि स्वतःच्या संरक्षणाची जबाबदारी भावावर सोपवते आणि ईश्वराकडे भावाच्या दीर्घायुष्यासाठी बहीण प्रार्थना करते. म्हणूनच बहीण भावाचा आवडता सण म्हणजे रक्षाबंधन. या रक्षाबंधनाची आतुरता सगळ्यांनाच लागलेली आहे. वयोगट कोणताही असू द्या, प्रत्येकाला बहीण आणि प्रत्येकाला भाऊ असतो. ती सगळी लोक रक्षाबंधनाची वाट पाहत आहेत. रक्षाबंधन यावर्षी कधी आहे ही आतुरता सगळ्यांनाच लागलेली आहे. मंडळी, गेल्या वर्षी रक्षाबंधनावर भद्रेचं सावट होतं आणि या भद्रा सावटामुळे रक्षाबंधन नेमकं कधी साजरं करावं असा प्रश्न गेल्या वर्षी पडला होता. यावर्षी रक्षाबंधनावर भद्रा सावट आहे का? रक्षाबंधन कोणत्या तारखेला आहे? रक्षाबंधनाचा मुहूर्त काय आहे? कोणत्या वेळेत राखी बांधावी? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला रक्षाबंधनाविषयी मुहूर्त आणि वेळ सगळं काही सांगणार आहे आणि भद्रेचं सावट आहे का नाही ते पण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बहीण भावाचं नातं हे अत्यंत कोमल आणि प्रेमळ आहे. या नात्यांमध्ये घट्ट विश्वास निर्माण व्हावा या हेतूने रक्षाबंधन आपण दरवर्षी साजरं करतो. यावर्षी रक्षाबंधन कधी आहे ही आतुरता तुम्हाला आहे. मी ते सगळं सांगणार आहे. फक्त विनंती आहे, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, 8 तारखेला नारळी पौर्णिमा आहे आणि 9 तारखेला रक्षाबंधन आहे. म्हणजे 9 ऑगस्ट शनिवारी रक्षाबंधन आहे. परंतु जे भद्रा सावट आहे, या भद्रा सावट अत्यंत भयंकर असतं. या वेळेमध्ये जर आपण राखी बांधली तर आपल्या भावाचं आयुष्य कमी होतं आणि उलट बहीण भावाच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी धोका निर्माण होतो आणि त्यांचं नातं लवकर तुटतं. त्या भद्रा सावटात आपण राखी बांधायची नाही. या भद्रा सावटामध्ये रावणाच्या बहिणीने म्हणजे शूर्पणखेने रावणाला राखी बांधली होती, म्हणून त्या ठिकाणी रावणाचा नाश झाला. म्हणून बहिणींना माझी विनंती आहे, या भद्रा सावटमध्ये आपण राखी बांधायची नाही. तर मग ते भद्रा सावट कधी आहे तेच सांगतो तुम्हाला. दिनांक 8 तारखेला म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी 8 तारखेपासून 9 तारखेपर्यंत भद्रा सावट आहे. तर भद्रा सावट संपणार कधी? तर रात्री 8 तारखेलाच रात्री 1:30 वाजता भद्रा सावट संपणार आहे. तर मग रक्षाबंधनाचा योग्य मुहूर्त कोणता आहे? तर दिनांक 9 ऑगस्ट वार शनिवार सकाळी 5:30 वाजल्यापासून दुपारी 1:30 वाजेपर्यंत रक्षाबंधनाचा योग्य मुहूर्त आहे. या वेळामध्ये जर आपण भावाला राखी बांधली तर भावाचं आयुष्य वाढतं आणि बहिणीच्या संरक्षणाची जबाबदारी भाऊ समर्थपणे पेलवू शकतो. तर मंडळी, रक्षाबंधनाची तारीख कोणती? दिनांक 9 ऑगस्ट वार शनिवार सकाळी 5:30 वाजल्यापासून संध्याकाळी 1:30 वाजेपर्यंत, सॉरी दुपारी 1:30 वाजेपर्यंत हा मुहूर्त आहे. म्हणजे तब्बल 7.5 तासांचा हा मुहूर्त आहे. या वेळेमध्ये सर्वांनी राखी बांधून घ्यावी आणि सर्वांनी या प्रेमामध्ये अजून विश्वास निर्माण व्हावा या हेतूने ईश्वराकडे प्रार्थना करावी. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा मुहूर्त आहे. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा.